आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी, सूर दैत्य मारीशी, बेल फुल वाहुनी, नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी, त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली.
देशभरात नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. अध्यात्म आणि भक्तिमय वातावरणात जिथं प्रत्येकजण नवरात्र साजरी करत आहे, तिथेच वाशीतील फॅन्टेसिया बिझनेस पार्कमध्ये वाशी फॅन्टेसिया सेवा समिती आगरी कोळी पुनर्वसन नवरात्र उत्सव म्हणून हा सण साजरा करत आहे. उद्दिष्ट फक्त एकच, विकासाच्या नावाखाली थांबलेला आगरी कोळी समाजाचा विकास आणि पुनर्वसन. आणि ह्याच उद्देशानं आता मातेच्या चमत्काराची आशा बाळगत या आगरी कोळी समाजाने पहिल्यांदाच नवरात्र उत्सवाचे आयोजन केले आहे. नवी मुंबईसह मुंबईच्या भौतिक आणि औद्योगिक विकासामुळं आगरी कोळी समाजाच्या जमिनींचे अधिग्रहण करण्यात आले, ज्यामुळं आगरी कोळी बांधव पूर्णतः विस्थापित झाले. शेतजमिनी गेल्या, मासेमारीवरही आघात झाला. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या कोळी बांधवांच्या व्यवसायावर विकासामुळं आणि वाढत्या शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणावर परिणाम पडला. मुंबईचा खरा भूमिपुत्र हा समाज असला तरी विकासाच्या नावावर झालेल्या विश्वासघाताच्या विरोधात अनेक उठाव आणि संघर्ष करूनही हाती फक्त निराशा आणि अपयश लागलं. आणि म्हणून आता फक्त देवीच्या चरणी चमत्कार होण्याच्या प्रतीक्षेत हा आगरी कोळी बांधव आहे, ज्याला विश्वास आहे की जे शासन आणि न्यायपालिकेकडून शक्य झालं नाही ते मा जगदंबा नक्कीच करून दाखवतील.
ह्या माध्यमातून जे नवरात्र उत्सव ह्या माध्यमातून आम्हाला स- संदेश असा द्यायचा आहे की आम्ही जे लढाई लढतोय अ, मच्छीमारांच्या पुनर्वसनासाठी, तर पु- मच्छीमारांच्या पुनर्वसनाला बल मिळावं दैवी शक्तीचं, याच्यासाठी आम्ही हे उभारलेलं आहे, बसवलेले आहे देवी. आणि तिच्याकडं म- सर्वांना सांगतो की मागणी क- करायला सांगतोय आणि आम्ही पण मागणी करतोय की आमचा लढा यशस्वी हो, एवढंच मागणं आहे आमचं. आमच्या समस्या म्हणजे आज आमच्यावर आमचा समुद्र आणि शेती हे दोन्ही गेलेलं आहे. समुद्र आणि शेती गेल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि ह्या उपासमारीच्या वेळेमुळं आणि बघा, सरकारचा असा नियम होता की आधी पुनर्वसन नंतर प्रोजेक्ट, परंतु इथं काही तसं घडलेलं नाही. इथं पुनर्वसन झालेलं नाही लोकांचं, म्हणून आम्ही हा लढा उभारलेला आहे.
शासनाने संपूर्ण म्हणजे पूर्णपणे आम्हाला बर्बाद केलेला आहे. आमचा विश्वासघात झालेला आहे पूर्ण. आम्हाला कुठल्याही याच्यात असा न्याय दिलेला नाही की पूर्ण शाश्वत रोजगार पाहिजे आम्हाला, तो शाश्वत रोजगार नाही दिलेला. आमची शेती होती किंवा मच्छीमारीचा व्यवसाय होता, हा शाश्वत होता आमच्यासाठी. आम्ही आमच्या किती पिढ्या रूढीगत आम्ही पिढ्यानपिढ्या आम्ही जगत आलेलो व्यवसायावर, तो व्यवसायच नष्ट झालेला आहे आणि त्या व्यवसायाचं हे होण्यासाठी आम्ही हा लढा उभारलेला आहे. आम्ही देवीला एवढंच साकडं घातलंय का कुठंतरी जसं अं, बुद्धीच्या म्हणजे बुद्धिदेवता गणेश यांच्याकडून आम्ही आमच्या बुद्धीनं देवीला असं साकडं घालतोय की आमचा यश हा लढा हा, अ, आपण आपण य- म्हणजे आमचा लढा यशस्वी व्हावा यासाठी आम्ही ह्या केलेला आहे.
प्रथम तर जय एकविराई, जय दुर्गा माता. मी मुंबईतून माहीम कोळीवाडा येथून जयेश ठाकरे. आज मी नवी मुंबई वाशी फंटासिया मॉल आगरी कोळी पुनर्वसन नवरात्र उत्सव या कार्यक्रमामध्ये मी सहभागी झालेलो आहे. हा कार्यक्रम घेण्याचा मूळ उद्दिष्ट असा आहे की नवी मुंबई असो, मुंबई असो, नवीन नवीन ड्रीम प्रोजेक्ट येतात आहेत, सरकारच्या नजरेतले ड्रीम प्रोजेक्ट आहेत ते, पण ते ड्रीम प्रोजेक्ट आमच्या मच्छीमारांना घातक आहेत. त्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये त्याच ड्रीम प्रोजेक्टमुळे पाण्यातला मासा हा संपलेला आहे, प्राण्या पाण्यातील माशाचं प्रजनन हे संपलेलं आहे आणि मच्छीमारांवर फार मोठं संकट आलेलं आहे. मग आगरी कोळी ज्या मच्छीमार महिला आहेत, ज्या मच्छ मार्केटला मच्छी विकतात त्यांना मच्छीच राहिलेली नाहीये, फेरीवरती मच्छी विकतात त्यांना मच्छीच राहिलेली नाही. मग जर का त्यांचा व्यवसाय संपत असेल तर त्यांचं उदरनिर्वाह चालणार कसं? म्हणून आम्ही शासन प्रशासनाकडे आमचं आम्ही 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 त्यांच्याकडे पुढील दहा वर्षासाठी भूमी अभिलेख दोन हजार तेराच्या कायद्यानुसार पुढील दहा वर्षासाठी आमची नुकसान भरपाईचा दावा ठोकतोय आणि आम्ही हे न्यायालयीन जाणार आहोत. आम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत, N F D B card आणि जीपीएस फोटो असे आम्ही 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 त्यांच्या फायली तयार केलेल्या आहेत. जवळजवळ वीस एक हजार फाईल आमच्या तयार आहेत आणि शासन आणि प्रशासन दरबारी आम्ही न्यायाल न्यायालयीन प्रक्रियेने प्रक्रियातून कोर्टाच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही पोहोचणार आहोत आणि आम्ही आमची मागणी करणार आहोत की आम्हाला आमचं जी नुकसान भरपाई आहे मच्छीमारांची ती आम्हाला पूर्णपणे मिळाली पाहिजे, असं आमची आमची मागणी असणार आहे. जर का देशाचा विकास होणार असेल तर आमची अशी इच्छा आहे की मच्छीमारांचा पण विकास व्हावा. आमची मागणी काय चुकीचं आहे? आम्ही का उपाशी मरावे? आम्ही आम्ही दोनशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर, पाचशे किलोमीटर मधून आलेलो नाहीयेत. आमचं नवी मुंबई बोला किंवा मुंबईतले कोळी बांधव बोला, नवी मुंबईतले आगरी कोळी बोला, हे स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत ते. आम्हाला कोणती गावं नाही आहेत. मग ते आम्ही भूमिपुत्र असल्यामुळे आमचे व्यवसाय पण इथे, आमचे व्यवसाय जर का संपलेले असतील तर ते व्यवसाय ह्याच्या पुढे सुरळीत चालावे, सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं, आम्हाला अनुदान द्यावं, मच्छीमारांना योग्य तो न्याय द्यावा, निवाडा द्यावा. त्यासाठी या दुर्गे मातेची स्थापना आम्ही या दर या वर्षीपासून केलेली आहे आणि पुढील दरवर्षी आम्ही करणार आहोत. आणि दुर्गे मातेला एवढंच सांगेल, अंबे मातेला एवढंच सांगेल की मुंबई असो, नवी मुंबई तर साती जिल्ह्यातल्या आगरी कोळी बांधवांना यश प्राप्ती लाभू दे, त्यांच्या त्यांच्या व्यवसायात यश येऊ दे, भरभराटी येऊ दे आणि लवकरात लवकर त्यांची नुकसान भरपाई जी आहे ती मिळू दे. जय एकवीरा आई.
मी हेमलता ज्ञानेश्वर पाटील, नवी मुंबई वाशीमधून बोलते. नवी मुंबई बोललं की कसं सोन्याची खाण, सोन्याची नगरी ज्याला आपण उप संबोधतो, तर ती सोन्याची नगरी ह्या सर्व आपण जे डेव्हलपमेंट झालं त्यानुसार झालेले आहे. पण हे डेव्हलपमेंट करताना आमच्या पूर्वजांचं काय गेलं हे आधी सांगणं जास्त गरजेचं आहे. कारण आमची कशी शेतीवाडी जी जी आहे जमीन होती, मच्छीमारीचा आमचा मेन धंदा होता, जो आमचा आगरी कोळी समाज आहे, तर या डेव्हलपमेंटमध्ये ते ऍक्च्युली खचित गेलं. म्हणजे तुमची डेव्हलपमेंट झाली, नवी मुंबई सोन्याची नगरी उभारली तुम्ही, पण त्यासाठी जे काही आमचं गेलं, खर्चित पडलं, मच्छीमारीचा आमचा धंदा बंद झाला, तुम्ही नवीन नवीन ब्रिज उभारले गेले, त्या ब्रिज मुळे त्या कं ट्रेन ज्या जातात त्यांच्यामुळे कंपनामुळे मच्छी पण आमची नाहीशी झाली. प्लस केमिकलचं पाणी, केमिकलच्या पाण्यामुळे काय झालं, मच्छी आम्हाला मिळते पण ती जास्त दिवस टिकत पण नाही, कारण ते केमिकलच्या पाण्यामुळे ते मच्छीचा नाश झाला. त्याच्यामुळे आमच्या अशी शासनाला विनंती आहे म्हणा, किंवा आता देवी आईलाच आम्ही मागणं घातलेलं आहे, कारण शासनाने कितपत लक्ष दिलंय ते आमच्या वाडवडिलांना माहिती नाही, आताच्या आमच्या पिढीला त्याचा भोग भोगतात. म्हणजे कसं आहे की आता जी पिढी आम्हाला जे आलेले आहे, आमची नवीन पिढी, आमचे मुलं आम्हाला विचारतात की आमच्यासाठी काय करून ठेवलंय, आपली जमीन होती, आपली शेती होती, मग तुम्ही आम्हाला काय दिलं, मग आम्ही काय सांगू शकतो त्यांना. म्हणून आता आम्ही देवी आईला हेच मागणं मागतोय की जे काही आमचं आहे नुकसान भरपाई ती त्यांनी शासनाने द्यावी, आणि नुकसान भरपाई अशी नाही द्यावी ती आमच्या वाडवडिलांपर म्हणजे पूर्वजांप्रमाणे आमच्या नातवंडांना सुद्धा ती मिळाली पाहिजे, आणि आम्हाला तेच मिळालं पाहिजे जे आमचं मागायचंच आहे, आमचा हेतूच तो आहे. देवी आईकडे हेच मागणं मागतोय, हा च प्रत्यय लावतोय, कारण का तर हे होणंच आहे आणि हे देवी आईकडे आमचं गाराणं आहे.
Bureau input, E W network.